बदलापूरची घटना घडल्यानंतर अनेक पडसाद महाराष्ट्रात आणि देशात उमटत आहेत. मुळातच ही घटना जेवढी दुर्दैवी आहे, निंदनीय आहे आणि संतापजनक आहे, तेवढीच त्यानंतर जे ॲक्शन घेणं गरजेचं होते त्या बाबतीतसुद्धा प्रशासन आणि सगळ्या यंत्रणेकडनं ज्या पद्धतीनं जी दिरंगाई झाली आणि या सगळ्याचा परिपाक ह्या उद्रेकामध्ये दिसतो आहे. मुळातच महाराष्ट्र हे सुसंस्कृत आणि सगळ्या दृष्टीनं सगळ्यांना सुरक्षित असलेलं असं राज्य आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये अशा काही घटना, अन्य काही घटना, जातीय घटना अशा माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण केलं जात आहे किंवा तसं चित्र आज दिसतंय आणि मुळात ही आपली संस्कृती नाही आहे. आणि म्हणून जो आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या मुलीला न्याय मिळावा, त्याचबरोबर ह्या ज्या घटना वारंवार सातत्याने घडत आहेत त्या घटनेच्या बाबतीत महाराष्ट्राच्या जनतेला हे मान्य नाही आहे आणि महाराष्ट्रातल्या अशा गोष्टी कधीही महाराष्ट्र सहन करत नाही हे दर्शवण्यासाठी महाविकास आघाडीने या मोर्चाचं जे आहे, बंदचं जे आवाहन केलेलं आहे, या आव्हानाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळी जनता, अशा पुरोगामी विचाराची जनता ही अशा गोष्टीसाठी कधीही कुणाला पाठीशी घालत नाही हे दाखवून देण्यासाठी खऱ्या अर्थानं हा बंदचा पुकारण्यात आलेला आहे. सचिनभाईंनी म्हटल्याप्रमाणे व्यापारी इतर लोकांना सणासुदीचे दिवस आहेत, या अगोदरही काही बंद झालेले आहेत, त्याही बाबतच्या काही गोष्टी आहेत, पण तरीसुद्धा हा जो बंद आहे ही आपली शांतता, सुव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये राहावी, महाराष्ट्रातला सांस्कृतिक सलोखा आणि टिकून राहावा या वातावरण निर्मितीसाठीचा असल्या कारणाने याला सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा, आमच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा आणि हा बंद यशस्वी करण्यासाठी सर्वांचं सहकार्य लाभावं अशी विनंती.